स्वामी समर्थांच्या कृपेने जीवनातील उद्देशाचा गूढ अनुभव. श्रीरामपूर गावातील विनायक नावाचा एक तरुण जीवनात काहीतरी मोठे करण्याच्या शोधात होता. पण त्याला नेमका मार्ग सापडत नव्हता. तो सतत विचार करायचा, माझ्या जन्माचा उद्देश काय? मी या जगात काय करायला आलोय? अचानक आलेले संकट. एके दिवशी विनायकच्या घरावर मोठे संकट आले. त्याच्या वडिलांना अचानक पक्षाघाताचा झटका आला. संपूर्ण घर चिंतेत होते. डॉक्टरांनी सांगितले की उपचारांसाठी मोठी रक्कम लागेल. पण घरची परिस्थिती हलाखीची होती. विनायक पूर्णपणे हतबल झाला. स्वामी समर्थांची ओढ. या कठीण परिस्थितीत त्याच्या आजीने त्याला स्वामी समर्थांच्या मंदिरात जाण्याचा सल्ला दिला. विनायक श्रद्धाळू नव्हता, पण तरीही तो मंदिरात गेला. तिथे त्याला एक वृद्ध साधू भेटले. त्यांनी त्याला एक वाक्य सांगितले, जीवनातील गूढ उलगडण्यासाठी स्वतःला हरवावे लागते आणि मगच स्वामींची कृपा अनुभवता येते. हे शब्द ऐकून विनायक काहीसा गोंधळला, पण त्याच्या मनात काहीतरी जागृत झाले. स्वामी समर्थांचा चमत्कार. त्या रात्री त्याला एका स्वप्नात स्वामी समर्थांचे दर्शन झाले. त्यांनी त्याला सांगितले, विश्वास ठेव, तू मदत कर आणि तुला मदत मिळेल. सकाळी उठताच विनायकने आपल्या वडिलांच्या उपचारासाठी गावातील लोकांची मदत घेण्याचे ठरवले. तो घराघरात गेला, लोकांना आपल्या संकटाची कहाणी सांगितली. गावातील लोकांनी त्याला उदारपणे मदत केली. काही दिवसांतच आवश्यक रक्कम जमा झाली आणि वडिलांवर उपचार सुरू झाले. जीवनाचा खरा अर्थ. या अनुभवातून विनायकला एक गोष्ट समजली, जीवनाचा उद्देश स्वतःपुरता नसतो. इतरांना मदत करताना आपले जीवन अधिक अर्थपूर्ण होते. तो दिवस होता आणि आजचा दिवस आहे. विनायक एक यशस्वी समाजसेवक झाला आहे. तो गरजूंसाठी कार्य करतो आणि त्याच्या जीवनाला स्वामी समर्थांच्या कृपेने एक नवा अर्थ मिळाला आहे. शिक्षण. जेव्हा आपण स्वतःसाठी जगतो तेव्हा ते जीवन नसते, पण जेव्हा आपण इतरांसाठी जगतो तेव्हा जीवन खऱ्या अर्थाने फुलते. ही गोष्ट ऐकून प्रत्येक श्रोत्याला जीवनाचा नवीन दृष्टिकोन मिळतो आणि त्याच्या हृदयात स्वामी समर्थांबद्दल नवी श्रद्धा निर्माण होते. सबस्क्राईब करून टाका आपल्या Marathi चॅनेलला, Marathi मंत्र.